धडकल्याच्या नंतर ना त्याचे पाय पूर्ण गाडीमध्ये अटकले गेले. अटकले गेले तर लोक सगळे धावधाव करत होते. तेवढ्यात आगोजून
पाय राहिलाच नाही त्याला.
पूर्ण पायाचा तुकडा पडलाय.
त्याच्याबरोबर जी एक लेडीज आहे, तिचे पूर्ण तोंड आणि ते कपडे लाल, तिच्याकडे बघण्याची सुद्धा कॅपॅसिटी नव्हती आमची.
तिचे तोंड
काल शिर्डी साकुरी शिवावर रात्री 10:30च्या सुमारास डीमार्ट मॉलसमोर भीषण अपघात झाला असून रामनवमी उत्सवनिमित्त लायटिंगचं काम सुरू असल्यानं रस्त्याच्या मधोमध उभे असलेल्या शिर्डी नगर परिषदेच्या विद्युत विभागाचे क्रेन वाहनाला भरधाव वेगानं आलेल्या चारचाकी वाहनानं जोरदार धडक दिल्यानं भीषण अपघात झालाय. या अपघातात 4 जण जखमी झाले तर एक जण जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडल्यानं शिर्डीसह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अपघातानंतर मोठा आवाज झाल्यानं आजूबाजूच्या ग्रामस्थ व नागरिकांनी एकच गर्दी करत तातडीनं मदत कार्य सुरू केलं व जखमींना उपचारासाठी साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे दाखल केलंय. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार रामनवमीनिमित्त विद्युत रोषणाईचं काम सुरू असल्यानं शिर्डी नगर परिषदेचे विद्युत विभागाचे क्रेन वाहन विद्युत रोषणाईच्या लाईट माळा लावत असताना क्रेनची पार्किंग लाईट सुरू होती आणि मागून येणाऱ्या वाहन चालकांना सतर्क करण्यासाठी एक खाजगी विद्युत काम करणारा तरुण रस्त्यावर उभा राहून दिशा दाखवत होता. मात्र भरधाव वेगानं आलेल्या चारचाकी इको वाहन चालकानं उभ्या असलेल्या तरुणाला उडवत थेट क्रेन वाहनाला धडकून मोठा अपघात झाला आणि या अपघातात मात्र तरुण जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या भीषण अपघातात चारचाकी वाहनाचे मोठे नुकसान झाले असून ही धडक इतकी जबरदस्त होती की इको वाहनाच्या पुढील भागाचा अक्षरशः पूर्णपणे चक्काचूर झाला. इको वाहन चालक हा शिर्डीतील श्रीरामनगर भागात राहत असल्याची माहिती मिळत असून त्याच्या समवेत एक महिला सुद्धा होती. या अपघातात इको वाहन चालकाच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून महिलेच्या डोक्याला मार लागलाय, तर शिर्डी नगर परिषद क्रेन वाहन चालक सुद्धा या भीषण धडकेत जखमी झाल्याचं समजतंय.
अतिशय दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. कारण रामनवमीच्या निमित्ताने या ठिकाणी रस्त्याच्या कडेला, रस्त्याच्या मधोमध डिवायडरवर पोलला लायटिंगचं काम चालू होतं. शिर्डी नगरपंचायतची गाडी त्या ठिकाणी आणि जो कोणी ठेकेदार असेल त्यांचे कर्मचारी त्या ठिकाणी काम करत होते. परंतु त्या सेकंदाला, त्या मिनिटाला लाईट गेली असेल म्हणून त्या पाठीमागून जी गाडी आली त्या गाडीचा स्पीड पण खूप होता, हे मान्य आहे. कारण लाईट गेल्यानंतर त्याच्या लक्षात आलं नसेल, कारण जो लाल रंगाचा क्रेन आहे तो वर लाईट लावण्यासाठी गेलेला होता आणि व्हाईट गाडी कदाचित लक्षात आली नसेल म्हणून ती गाडी त्या गाडीवर धडकली. परंतु ही घटना अतिशय गंभीर आहे. जसं आमच्या सुनील नानांनी त्या ठिकाणी प्रत्यक्षरित्या मदत केलेली आहे, त्यांचे रक्ताने कपडे माखलेले आहे. नुसतं सुनील नानाच नाही तर त्यांच्यासोबतचे अनेक असंख्य तरुण त्या ठिकाणी, कारण प्रचंड गाडी त्या ठिकाणी दबलेली होती. गाडीतून माणूस तो बाहेर कसा काढायचा, ड्रायव्हरचे पाय पूर्ण गुंतलेले होते. त्याच्यानंतर अगोदर ज्या गाडीने त्या क्रेनच्या मधोमध, गाडीच्या आणि क्रेनच्या मध्ये जो माणूस होता, नगरपालिकेचा कर्मचारी की ठेकेदाराचा कर्मचारी, त्याचं पण त्या ठिकाणी खूप शारीरिक नुकसान झालेलं आहे. आमची बाबांना एक विनंती आहे की बाबा त्यांच्या जीवाला काही धोका होऊ देऊ नका, कारण ते फक्त बाबांचं काम करत होते. आमची विनंती बाबांनी मान्य करावी आणि त्याचबरोबर नगरपालिकेने हे जे रात्रीचे काम आहे हे दिवसा करावे, कारण शेवटी तुम्ही आदेश देऊन मोकळे व्हाल इथपर्यंत मान्य आहे, शेवटी तुम्हाला काम करायचं आहे, परंतु काही लोकांचा रस्त्यावर म्हणजे अशा अपघात जिथं होऊ शकतात, जिथं दुर्घटना होऊ शकते अशा ठिकाणी काम देऊ नये. तुम्ही जे अंतर्गत रस्ते आहे त्या ठिकाणी हे करू शकते पण मान्य, पण हा नगर मनमाड महामार्ग आहे, हा नॅशनल हायवे आहे.
हायवे.
अशा ठिकाणी वर्दळीची प्रचंड मोठी या ठिकाणी वाहतूक सुरू असते, त्याचबरोबर अवजड वाहतूक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू असते. याच्यावर निर्बंध कोणी घालू शकत नाही, पण आपण काळजी इतकी घेताना घेऊ शकतो की आपण आपल्या लोकांना जीव धोक्यात घालून काम करायला लावू नये. आमची बाबांना विनंती आहे, त्या जे कोणी जखमी आहेत त्यांच्या जीवितास काही धोका होऊ नये एवढी प्रामाणिक आमची बाबांकडे प्रार्थना आहे.
मला वाटतं रामनवमी उत्सव चांगला व्हायला पाहिजे, परंतु रामनवमीची कामं रात्री व्हायला नाही पाहिजे. त्या रात्री अंधारात आहे ना काही वीज अपघात होऊ शकतो, असा मोटर वाहन व्हेकल अपघात होऊ शकतो. आज हायवेला हे लोक यांच्या गाडीला इंडिकेटर नाही, काही नाही, ते आपले आता त्यांची परिस्थिती तशी होती, पण काम चालू होतं. जसं टेंडर दिलं त्या पद्धतीने लवकर काम करायचं म्हणून ते प्रयत्न करत होते, परंतु आज दुर्दैवी घटना घडली. मागच्या गाडीवाल्याला अंदाज लक्षात आला नाही, ती दुर्दैवी घटना घडली आणि त्यात लाईट पण गेलेली होती. ही घटना घडली. पण मला असं नगरपालिकेला विनंती, हे काम सगळे तुम्ही दिवसा करा, असा कोणी गरीब कामगाराचा जीव जायला नाही पाहिजे अशा घटनेमध्ये, एवढीच विनंती माझी. आता सध्या परिस्थिती बघत असेल, शर्ट वगैरे ही अशी परिस्थिती आहे का असे माझ्यासारखे असंख्य तरुण त्यांना त्या दोघा जीवांना वाचवण्याचा प्रयत्न करत होते. त्या ठिकाणी दोरी नाही, काही नाही, आपत्कालीन इथे शिर्डीत व्यवस्था नाही क्रेनची, जे आहे खाजगी ते लोक झोपून जातात. आज त्यांना आम्ही ॲक्च्युली ओढून काढलं, बऱ्याच लोकांनी, 101 लोकांनी ओढून काढलं. आज ते वाचले की नाही वाचले ते साईबाबाचरणी प्रार्थना वाचायला पाहिजे, परंतु अशी घटना रोडवर रात्रीची व्हायला नाही पाहिजे. उत्सव शिर्डीचा आहे, परंतु असे कोणाची जाऊन उत्सव होणं अयोग्य आहे.
ज्या टायमाला आलो त्या टायमाला दोन जण गाडीत होते, स्वतः ड्रायव्हर आणि एक लेडीज होती त्याच्या शेजारी. आणि नगरपालिकेचं क्रेनचं काम चालू होतं लाईटचं, तर त्याला ते दिसलं नाही, डायरेक्ट जाऊन त्या गाडीला जाऊन तो धडकला. धडकल्याच्या नंतर ना त्याचे पाय पूर्ण गाडीमध्ये अटकले गेले. अटकले गेले तर लोक सगळे धावधाव करत होते. तेवढ्यात आम्ही पण बघितलं, पण तो आमचा जोडीदार निघाला, तर त्याच्यामुळं आम्ही पण धाव घेतली आणि त्याला गाडीतून ओढून काढायचा प्रयत्न केला आम्ही. तो इतका गुतेला होता, प्रमाणाच्या बाहेर गुतेला होता, पण आम्ही त्याला बाहेर काढायचा खूप ताकद लावून काढायचा प्रयत्न केला. आमचे स्वतः कपडे सुद्धा भरले, स्वतः पूर्ण करता करता पूर्ण आम्ही सुद्धा जाम झालो ते करता करता.
कशी परिस्थिती त्यांची, गंभीर अवस्थेत?
गंभीर म्हणजे त्याचा पायाचा डायरेक्ट तुकडा पडलेला आहे.
त्याचा गुडघ्यापासून खाली पाय राहिलाच नाही त्याला,
त्याचा गुडघ्यापासून पूर्ण पायाचा तुकडा पडलाय.
त्याच्याबरोबर जी एक लेडीज आहे तिचे पूर्ण तोंड आणि ते कपडे लाल, तिच्याकडे बघण्याची सुद्धा कॅपॅसिटी नव्हती आणि पूर्ण पब्लिक जे आहे आपल्या शिर्डीचं, त्यांनी खूप सहकार्य केलं.
तिचे तोंड पूर्ण जाम होईल ते.
तर ज्या वेळेस खरोखर माणसाला गरज असते त्यावेळेस खरोखर पब्लिकने खूप चांगलं काम केलेलं आहे.
आणि आमचे ड्रायव्हर माणसाने त्याला ओळखलं तर ड्रायव्हर लोक सगळे धावून आले ना, त्याला आम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. पूर्ण दरवाजे सगळं काच वगैरे आधी बाहेर काढण्यात आलं त्याला.
तोडून तिथलं सगळं तोडून ती स्टेरिंग वगैरे तोडून मग त्याला बाहेर काढलेलं आहे.
काय ते कुठले आहेत, काय काही?
इथलेच आपले शिर्डीचेच आहे ते, आमच्या ओळखीचाच येतो जोडीदार, रोज जाता येता बघतो त्याला. पण मग आज रक्ताना तोंड भरेल होतं, ओळखू नाही आला. जवळ गेल्यावर मग ओळखलं. मग गाडीमध्ये आम्ही पण धाव घेतली, अक्षरशः गाडीमध्ये जाऊन सगळं गाडीचं टेरिंग वगैरे तोडून त्याला बाहेर काढण्यात आलं. तो पूर्णपणे लॉक होईल होता गाडी, त्याच्या पायाचा अक्षरशः तुकडा पडेल आहे.
काय नाव आहे त्यांचं?
त्याचं नाव समाधान आहे.
आडनाव?
आडनाव नाही माहीत नाही, पण जोडीदार आहे म्हणून आपण तोंड ओळख आहे.
नाही, फक्त तोंड ओळख आहे आमची.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.